भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि केंद्रात मंत्री असणारे shantanuthakur काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमात म्हणाले की बंगालमध्ये SIR या प्रोग्रामची जर व्यवस्थित अंमलबजावणी केली गेली तर बंगालच्या मतदार यादीतून जवळजवळ 1 ते 1.25 कोटी लोकांना वगळलं जाईल, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर रोहिंग्या आणि बांगलादेशी बंगालमध्ये राहत आहेत आणि त्यांना तिथल्या सरकारनं म्हणजे Mamata Banerjee यांनी आश्रय दिलेला आहे. त्यामुळे त्यांना वगळण्यासाठी या योजनेची योग्य अंमलबजावणी झाली पाहिजे असं shantanuthakur यांचं मत होतं. आता तुम्हाला हे माहितीच आहे की भारतातल्या 12 राज्यांच्या मध्ये सध्या SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनची अंमलबजावणी होणार आहे आणि ज्यामधलं एक राज्य आहे बंगाल. बाकी राज्यांमध्ये तसा काही प्रॉब्लेम नाही, पण बंगालमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर वाद या संपूर्ण प्रोग्राम भोवती केला जात आहे. बंगालमधल्या Mamata Banerjee यांचं तिथं अनेक वर्षांपासून सरकार आहे आणि त्यांचं असं मत आहे की हा प्रोग्रामच केला नाही पाहिजे किंवा हा करायची योग्य वेळ नाही. त्यामुळं बंगालमध्येच एवढा सगळा प्रॉब्लेम असायचं कारण काय, नक्की Mamata Banerjee यांचं दुखणं काय आहे, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. Mamata Banerjee साधारणपणे 2011 सालापासून जवळजवळ मागची 14 वर्ष 6 महिने बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं त्यांची बंगालवर चांगली पकड आहे असं आपण म्हणू शकतो. पण यावेळी पुढच्या वर्षी बंगालच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्ष जिंकेल आणि आपल्याला घरी जावं लागेल असं Mamata बॅनर्जींना वाटायला लागले. त्यामुळे Mamata Banerjee यांनी सर या प्रोग्रामच्या इम्प्लिमेंटेशनलाच विरोध करायला सुरुवात केलेली आहे. आता सध्या उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, अगदी गोवा यासारख्या राज्यांमध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू आहे. पण सर्वात मोठा प्रॉब्लेम मात्र बंगालमध्येच आहे. Mamata बॅनर्जींचा प्रॉब्लेम काय आहे हे समजून घ्यायच्या अगोदर आपल्याला हे कळलं पाहिजे की सर म्हणजे काय आहे, कारण महाराष्ट्रात सध्या तरी या प्रोग्रामची अंमलबजावणी होत नाहीये. त्यामुळे ज्या राज्यांमध्ये ती होते आहे तिथं बऱ्याच लोकांना आतापर्यंत याच्याबद्दल कळलेलं आहे. तर SIR म्हणजे special intensive revision of electoral rolls म्हणजे मतदार याद्यांचं पुनर्विलोकन किंवा रिव्हिजन असं त्याला म्हणता येईल. यामध्ये काय केलं जाणार आहे तर BLO म्हणजे बूथ लेवल ऑफिसर्स जे असतील ते प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचतील, घराघरापर्यंत जातील आणि प्रत्येक व्यक्तीची फिजिकली डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतील. तो व्यक्ती खरा आहे काय, त्याची कागद खरी आहेत काय, त्याच्याजवळ इलेक्शन कमिशननं सांगितल्याप्रमाणे 12 महत्वाची डॉक्युमेंट्स आहेत काय, ज्यामध्ये आधार कार्ड नसणार आहे. त्यामुळं अनेक लोकांनी बंगालमध्ये जे बांगलादेशमधून आलेत, रोहिंग्या आहेत, त्यांनी चुकीच्या पद्धतीनं आधार कार्ड मिळवलेलं आहे, पण आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र या लिस्टमध्ये नसणार आहे. ही 12 डॉक्युमेंट्स कोणती असणार आहेत तर त्याची एक यादी म्हणजे काही सरकारी कर्मचाऱ्यांचं जे ID card असतं ते चालेल, याशिवाय पेन्शनचं कार्ड चालेल, याशिवाय रहिवासी दाखला, कास्ट सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट या गोष्टी देखील चालतील, पासपोर्ट चालेल. हे सगळे डॉक्युमेंट्स असणार आहेत.
याच्यामध्ये आधार कार्ड नसल्यामुळं बंगालमधल्या सरकारची एक अडचण झालेली इथं दिसायला लागली. कारण बंगालमध्ये आता सध्या आपल्याला देखील माहिती आहे की मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी राहत आहेत आणि जेव्हापासून सर या प्रोग्रामची अंमलबजावणी बंगालमध्ये चालू झालेली आहे तेव्हापासून मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी बंगाल सोडून बांगलादेशमध्ये पळून जायला लागलेत. बंगालची आणि बांगलादेशची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरवरती भरपूर गर्दी झालेली आहे आणि अशी गर्दी होण्याचं कारण हे आहे की या लोकांना असं वाटतंय की हा प्रोग्राम म्हणजे NRC प्रोग्रामच आहे. हा खरं तर इलेक्टोरल रोल्स म्हणजे मतदार याद्यांचे रिव्हिजन करण्याचा प्रोग्राम आहे, पण इथल्या बांगलादेशी लोकांना असं वाटायला लागले की हा प्रोग्राम म्हणजे National Register of Citizens program आहे. त्यामुळं त्यांच्या मनात अशी भीती आहे की आपल्याला अटक केली जाईल आणि बंगालमध्ये अडकून बसण्यापेक्षा आपण आता हे राज्य सोडून आपल्या आपल्या गावी परतलेलं चांगलं. त्यामुळं अशी गर्दी होत आहे. त्यामुळं बंगालमधल्या अनेक अवैध राहणाऱ्या बांगलादेशी लोकांच्याकडे आधार कार्ड आहे आणि आधार कार्ड इथं पुरावा म्हणून वापरलं जाणार नाही, हा यातला सर्वात मोठा धोका आहे. त्यामुळे Mamata Banerjee यांनी इलेक्शन कमिशनच्या प्रमुखांना म्हणजे ज्ञानेश कुमार यांना एक पत्र लिहिलंय आणि त्या पत्रात त्यांनी असं सांगितलंय की जो काही SIRचा प्रोग्राम केला जातोय तो अत्यंत चुकीचा, अत्यंत घाई गडबडीनं केलेला आणि गोंधळ वाढवणारा प्रोग्राम आहे आणि तो लगेच थांबवला जावा अशी त्यांनी विनंती केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं नोटबंदी या देशावर लादली गेली साधारण 9 वर्षापूर्वी, तशाच पद्धतीनं ही एक प्रकारची वोटबंदी आहे. म्हणजे जे खरेखुरे मतदार आहेत, जे सामान्य लोक आहेत, त्यांना मुद्दामून इथं जाणून बुजून त्रास दिला जातोय, त्यांचा मतदार यादीतून नाव काढण्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. पण तसं नसून जे लोक खरे मतदार नाहीत, ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे, जे लोक बंगाल सोडून दुसरीकडे गेलेले असतील त्या लोकांना मतदार यादीतून काढलं जाईल. खऱ्याखुऱ्या लोकांना जे भारताचे नागरिक आहेत त्यांच्याकडे या 12 डॉक्युमेंट्सपैकी कोणतं तरी एक डॉक्युमेंट डेफिनेटली असणार आहे, त्यामुळे त्यांना या यादीतून काढलं जाणार नाही. पण तरीही Mamata Banerjee यांचं म्हणणं आहे की हा प्रोग्राम आत्ता थांबवला जावा आणि याची अंमलबजावणी करण्यासाठी 3-4 वर्षांचा कालावधी लागणार आहे, त्यावेळेला आरामात या योजनेची अंमलबजावणी करावी. कारण Mamata Banerjee यांचं इथं दुखणं हे आहे की ही अंमलबजावणी पुढच्या 2-3 महिन्यात होणार आहे आणि पुढच्या वर्षी बंगालच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. आणि आता काही लोकांनी म्हणजे DD news किंवा आज तक किंवा काही न्यूज चॅनल्सनी, इंडिया टुडेने काही लोकांचे इंटरव्ह्यू घेतले जे लोक सध्या बंगाल सोडून बांगलादेशमध्ये जात आहेत. त्यांना विचारल्यानंतर त्यांनी स्वतःचं आधार कार्ड दाखवलं, काही लोकांनी वोटिंग कार्ड दाखवलं. त्यांनी असंही सांगितलं की आम्ही या अगोदर बंगालमध्ये आल्यानंतर बंगालमधल्या TMCच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला वोटर ID मिळवून दिला, आधार कार्ड मिळवून दिलं, आम्ही याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये TMCला मतदान देखील केलेलं आहे. याच्याबद्दलचे रिपोर्ट्स काही ठिकाणी ऑलरेडी पब्लिश झालेले आहेत, काही ठिकाणी हे दाखवले देखील जाते. मला जर या व्हिडिओमध्ये इंटिग्रेट करता आलं तर मी तो व्हिडिओ तुम्हाला जरूर दाखवेन. त्यामुळे खरोखर शंतनू ठाकूर म्हणतात त्याप्रमाणे 1 कोटी ते 1.25 कोटी मतदार जे बांगलादेशी आहेत किंवा रोहिंग्या आहेत ते या मतदार यादीमध्ये राहणारच नाहीत असा त्यांना विश्वास आहे. पण खरोखर हा आकडा 1 कोटी 1.25 कोटी असेल की नाही माहिती नाही, पण किमान काही लाख मतदार मात्र या यादीतून डेफिनेटली बाहेर पडतील बंगालच्या बाबतीत. आणि Mamata Banerjee यांना ही भीती आहे की हे लोक जे TMCचे म्हणजे Mamata Banerjee यांच्या पक्षाचे हक्काचे मतदार आहेत, ज्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीनं वोटिंग कार्ड आणि आधार कार्ड मिळवून दिलंय, या देशाचं नागरिकत्व देण्याचा प्रयत्न केलाय, त्यांचा या देशात राहण्याचा हक्क हिरावून घेतला जाईल आणि त्यांचे स्वतःचे मतदार कमी होतील. ही भीती असल्यामुळेच आता सध्या Mamata Banerjee या प्रोग्रामला विरोध करत आहेत. हा प्रोग्राम केंद्र सरकारकडून राबवला जाणार आहे, त्याची जबाबदारी केंद्र सरकार घेणार आहे, त्यासाठी मशिनरी, लोक सगळं सरकार बघणार आहे. Mamata Banerjeeंना इथं काहीही काळजी करायची गरज नाही, पण तरीही त्या या प्रोग्रामला थांबवण्याचा प्रयत्न करतायत. भारतीय जनता पक्ष मात्र इथं वेगळ्या पद्धतीने विचार करतोय. ते असा प्रयत्न करतायत की या प्रोग्रामची व्यवस्थित अंमलबजावणी व्हावी, जास्तीत जास्त बांगलादेशी लोकांना, रोहिंग्यांना या यादीतून काढलं जावं आणि जे बांगलादेशातून आलेले हिंदू असतील त्यांना देखील काहीतरी करून या यादीमध्ये सामावलं जावं, कारण बांगलादेशमध्ये त्यांचं पर्सिक्युशन होतंय, म्हणजे तिथं त्यांच्या हत्या केल्या जातात किंवा त्यांना त्रास दिला जातोय. या सगळ्या मुद्द्यावर सध्या वेस्ट बंगालमध्ये Mamata Banerjee विरुद्ध BJP असा एक मोठा वाद चालू आहे आणि यामध्ये जो SIR हा प्रोग्राम आहे त्याची अंमलबजावणी देखील चालू झालेली आहे. या प्रोग्रामची अंमलबजावणी झालीच पाहिजे. जे लोक आपल्या भारतीय लोकांचा हक्काची भाकर ओढून ताणून आपल्या स्वतःच्या ताटात घालून घेत आहेत त्यांना या देशातून हाकलून दिलंच पाहिजे असं आम्हालाही वाटतं. मग ते कुठल्या पक्षाचे मतदार आहेत, कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे आहेत, हा दुय्यम आणि गौण प्रश्न आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे भारतीय असण्याचा. जे लोक या देशात पहिल्यापासून होते हा देश त्यांचा अगोदर आहे. ज्या लोकांना नंतर उपरती झाली आणि जे लोक तिकडून इकडं आले त्यांच्यासाठी नक्कीच दुसरा विचार केला जाईल, भलेही ते हिंदू असतील तरी. हेच सरकारला देखील म्हणायचं आहे. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.